अ, या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बांधवाचं मी मनापासून स्वागत करतो. विदर्भ राज्य आंदोलन समिती येत्या नऊ ऑगस्टला नागपूरला एक मोठा कार्यक्रम करणार आहे. त्यासोबतच या डिसेंबर महिन्यापर्यंत जे काही वेगवेगळी आंदोलनं आहेत त्या संदर्भामध्ये
एक मिनिट मुत्ताजी, तो बाकडा असा दोघं जण धरून वाकडा करून द्या. इकडे शेजारी या बाकाळा, तो बाकाळा
जो
एक साथी पकड, साथीची मदत घ्या इकडे,
डिसेंबर महिन्यापर्यंत जे काही आंदोलन होणार आहे त्या संदर्भामध्ये माहिती देण्याकरता या समितीचे नेते माजी आमदार माननीय वामनरावजी चटप साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
नाही तर खुर्ची असली खुर्ची घ्या.
त्यांच्या समवेतच जिल्ह्याचे दक्षिण अध्यक्ष अशोकभाऊ पुरड्डीवार, उत्तर अध्यक्ष ठाकूर साहेब राजेंद्रसिंह ठाकूर राजेंद्रसिंह ठाकूर, नसीर जुम्मन शेख आहेत, राजकुमारजी शेंडे आहेत, मुक्ताजी दुर्गे आहेत, सालिक पाटील लाकाडे आहेत, विसू पाटील खुने आहेत, माजी नगरसेवक राजुरा राजुराचे माजी नगरसेवक मधुभाऊ चिंचोळकर हे सुद्धा आहेत, हेमराज उरकुडे सर आहेत, केवळरामजी सालोटकर आहेत, गेरामजी आहेत, त्यानंतर रामचंद्र रोकडेजी आहेत, काही लोक काही लोक बाहेर सुद्धा आहेत, मुत्ताजी दुर्गे हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत.
हो हो सगळे मधु चिंचोलकर आमचा नगर माजी नगरसेवक राजे.
विदर्भ राज्य आंदोलन समिती आपल्या विदर्भ राज्य निर्मितीकरता मागील चौदा वर्षापासून प्रयत्नामध्ये आहे. सातत्याने आपण वेगवेगळे आंदोलन करत आहोत, याची आपल्याला जाणीव आहे, आपण त्याचे साक्षीदार सुद्धा आहात. आणि या संदर्भामध्ये पुढचे जे आमचे आंदोलनं आहेत ती कशा प्रकारे होणार आहेत या बाबतीत आमचे नेते रामरावजी चटप आपल्याशी हितगुज साधतील.
विदर्भ राज्य आंदोलन समितीने देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईतील आंदोलनाचं आंदोलनाचा आधार घेऊन आंदोलनाची मालिका चालवली आहे. कारण स्वात देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईतल्या इतिहासात नऊ ऑगस्ट याला अहम महत्त्व आहे. कारण नऊ ऑगस्टला गांधीजींनी गोवालिया टँकवरती सगळे नेते अटक असताना सांगितलं होतं की गोऱ्यांनो चालते व्हा, क्विट इंडिया, भारत छोडो. आणि भारतीयांना सांगितलं होतं करा किंवा मरा. आणि अरुणा असफ अलीला सांगितलं होतं की तू झेंडावंदन करावं. आणि म्हणून आम्ही यावेळेला याचा या सूत्राचा आधार धरून नऊ ऑगस्टला संविधान चौकात बारा ते चार या वेळात हे आंदोलन निदर्शन आंदोलन करतोय. आणि आम्ही पृच्छा करतोय की महाराष्ट्रवादी विदर्भ विरोधी चले जाओ दुसरं आम्ही म्हणतो, ज्या नेत्यांनी आम्हाला लेखी दिलं होतं, ज्या नेत्यांनी जागर केला, त्यांनी केलं नाही, त्यांच्या सरकारमध्ये दम नाही, म्हणून त्यांना आम्ही म्हणतो की तुमच्या भुजेत नाही बळ, आता विदर्भ सोडून पळ. आणि अशा तऱ्हेची पृच्छा आम्ही त्या दिवशी करू आणि त्यासाठी हे आंदोलन आहे. खरं म्हणजे एकशे वीस वर्षाची ही लढाई आहे आणि आम्ही दोन हजार सत्तावीस पर्यंत हे आंदोलन निकाली काढायचं अशा तऱ्हेने सगळं जनजागरण करायचं ठरवलंय. आणि याचं कारण असं की बा जेव्हा आम्ही चार वर्ष द्विभाषिक मुंबई राज्यात राहिलो, पासष्ट वर्ष मराठी भाषिकाच्या महाराष्ट्र राज्यात राहिलो आणि अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नच्या नागपूर कराराप्रमाणे आम्हाला जी अभिवचनं दिली होती सगळे मराठी भाषिक एकत्र यावे म्हणून, तेव्हाची आमची लोकसंख्या म्हणून तेवीस टक्के मराठी राज्यातला बजेटमधला निधी, तेवीस टक्के आमच्या पोरांना नोकऱ्या, तेवीस टक्के आमदारांमधले विदर्भातले मंत्री, तेवीस टक्के विदर्भामधल्या वकिलांमधले न्यायमूर्ती, ही सगळी अभिवचनं दिली. आणि या आधारावरती केंद्र सरकारने एकोणीसशे छप्पन साली घटना दुरुस्ती करून घटनेला तीनशे एकाहत्तर दोन कलम जोडलं आणि त्यात अभिवचन दिलं गेलं की केंद्र सरकार विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि तेव्हा द्विभाषिक राज्य होतं म्हणून गुजरातमधलं कच्छ आणि सौराष्ट्र अशा मागास भागासाठी वैधानिक विकास मंडळ नेमेल आणि त्या त्यासाठी लागणारं निधीचं अलॉकेशन, त्यावरचं सुपरविजन, त्यावर अंमलबजावणीची जबाबदारी घटनात्मक प्रमुख म्हणून राज्याचा महामहिम राज्यपाल महोदयावर सोपवलं जाईल. साठ साली घटना दुरुस्ती झाली आणि त्याप्रमाणे एक नोव्हेंबर एकोणीसशे साठ छप्पनला आम्ही सर्व मराठी भाषिक द्विभाषिक मुंबई राज्यात गेलो. चार वर्षे त्यांच्याबरोबर राहिलो आणि एक मे साठला महारा महाराष्ट्र मुंबई राज्य राजधानीसह राज्य झालं. सरकारने चौऱ्याण्णव सालापर्यंत वैधानिक विकास मंडळ निर्माण केली नाही, त्यामुळे आम्हाला हक्काचा विकासाचा तेवीस टक्के निधी मिळाला नाही, तेवीस टक्के आमच्या पोरांना नोकऱ्या मिळाल्या नाही, तेवीस टक्के आमच्या वकिलांमधले न्यायमूर्ती झाले नाही, तेवीस तेवीस टक्के आमदारांमधले मंत्री झाले नाही. आणि त्याचा दुष्परिणाम असा झाला की आम्हाला विकासात्मक कामाला निधी न मिळाल्यामुळे आमचा अनुशेष वाढत जाऊन तो साठ हजार कोटीपर्यंत गेला. सरकार म्हणते की आर्थिक अनुशेष संपलाय, पण एक लक्षात घ्यायचं आहे की आर्थिक अनुशेष संपत नाही, कारण दरवर्षी C S R D S R प्रमाणे साडेसात ते साडेबारा टक्के प्रत्येक कामाचं कामाची व्हॅल्यू वाढते, म्हणजे किंमत वाढते. आणि म्हणून आज मितीला हा निधी मिळाला नाही. आज आपण जर पाहायचं असेल, एक धरण उदाहरणादाखल घेतलं की ज्या वेळेला विदर्भ सिंचन महामंडळामध्ये दहा मुख्य मोठी धरणं होती, त्यात दुरुस्ती करून सत्त्याण्णव साली दोन मोठी धरणं जोडली होती, एक लोअर पैनगंगा आणि जिगाव टाकळी. हे जिगाव टाकळीचं धरण तेव्हा सहाशे नव्याण्णव कोटीचं होतं आणि हे मातीचं धरण आहे, सहा किलोमीटर लांबीचं. अडतीस वर्षात म्हणजे आता तीस वर्षात त्याची किंमत पन्नास पट वाढली आहे. ते झालंय चौतीस हजार नऊशे सव्वीस कोटी रुपयाचं आणि अडतीस टक्के भूसंपादन व्हायचं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एका बाजूला सिंचनाचा अनुशेष, त्याचा परिणाम पूर्वा उत्तराचा पाऊस पडला नाही, दुष्काळ झाला, सक्तीच्या जप्तीच्या वसुलीची नोटीस आली की शेतकरी आत्महत्या करू लागले. वराड सोन्याची कराड किंवा कुऱ्हाड म्हणणाऱ्या भागात अमरावती विभाग आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सहावा जिल्हा सत वीस वर्षात सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. दुसरा महत्वाचा भाग असा की महाराष्ट्राचं मराठी भाषिकाचं राज्य झाल्यावर एक इंडस्ट्रियल कॉरिडॉर तयार केला गेला, तो आहे मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक आणि नवी मुंबई. त्यामुळे तुमचा पोरगा तज्ज्ञ शिक्षण घेतलं, कॉम्प्युटर सायन्सचा इंजिनियर झाला, पॉलीचा डिप्लोमा होल्डर झाला, इंजिनियर दुसऱ्या सेक्टरमधला झाला, टेक्नॉलॉजीचा इंजिनियर झाला, त्याला मिळणाऱ्या नोकरीच्या संधी त्याच इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये आहे. हालाकी आपल्याकडे सव्वीस पैकी तेवीस खनिज आहे आणि तेवीस पैकी दोनच खनिजावर उद्योग आले होते, एक तर कोळसा आणि दुसरं लाईमस्टोन म्हणजे सिमेंटचा दगड, आणि तिसरा आत्ता कुठे तुमच्या जिल्ह्यात आला तो लोखंडाचा कारखाना, म्हणजे तिसरं खनिज. अजून वीस खनिजावर उद्योग आले नाही. आणि त्याचा दुष्परिणाम काय, दोन दुष्परिणाम झाले. एक तर तज्ज्ञ शिक्षण घेतलेल्या पोराला आपल्याकडे नोकरीच्या संधी नाही म्हणून आमचे पोरं स्थलांतरित झाले इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये, त्यामुळे आमची लोकसंख्या कमी झाली. आणि दोन हजार आठला जेव्हा सीमांकनाचा कायदा झाला तेव्हा दोन हजार नऊच्या निवडणुकीत विदर्भाचे चार आमदार कमी झाले, सहासष्टचे बासष्ट झाले आणि अकरा खासदाराचा एक खासदार कमी होऊन दहा खासदार झाले. दुसरा याचा परिणाम काय झाला की बहुवंशी जंगलात राहणाऱ्या माणसांचं उत्पन्न वनोपजावर आहे आणि शेतीवर आहे. आदिवासींना वनहक्क कायद्यामध्ये पट्टा मिळायची सुविधा आहे, पण इतर पारंपरिक वननिवासी म्हणजे गैर आदिवासी यांना पट्टा मिळायला तीन पिढ्याची अट आहे आणि पंचवीस वर्षाची एक पिढी म्हणजे पंच्याहत्तर वर्षाचा पुरावा. जिथे एस सी एस टीचा दाखला काढायला पंच्याहत्तर वर्षाचा म्हणजे पन्नासचा पुरावा भेटत नाही अशी अवस्था आहे. त्यामुळे मालक झाले नाही. मालक त्या कायद्यातलं ते कलम काढल्याशिवाय, तीन पिढ्याची अट आणि पंचवीस वर्षाची एक पिढी काढल्याशिवाय वनवाले जमिनीवाले कितीही वन हक्कासाठी म्हटलं तरी ते मालक होऊ शकत नाही. मालक झाले नाही म्हणून त्यांना कर्ज नाही, कर्ज नाही म्हणून शेतीसाठी ज्या सरकारच्या योजना आहे त्याचा लाभ नाही, वैयक्तिक लाभ योजनांचा लाभ नाही, आणि त्यामुळे याच पट्ट्यामध्ये सगळ्यात जास्त कुपोषण आहे, कारण दरडोई उत्पन्न कमी आहे.
पर्चेसिंग पॉवर कमी आहे आणि म्हणून सगळ्यात जास्त कुपोषणामुळे जसं तुमचा जिल्हा आहे, अमरावतीमधलं मेळघाट, धारणी, चिखलदरा आहे, बुलढाण्यातलं मोताड आहे, चंद्रपुरातलं जिवती आहे, वणीमधलं झरी आहे, याच भागामध्ये सगळ्यात जास्त कुपोषणामुळे बालमृत्यू आणि गर्भार मृत्यू आहे. दोन हजार ते तेरा हजार बालकं आणि गर्भार माता यांनी केवळ कुपोषणाने मरतात. दुसरं असं की आम्ही सगळ्यात जास्त वीज तयार करतो, कारण कोळसा हे खनिज फक्त तीनच जिल्ह्यात आहे महाराष्ट्रात छत्तीस पैकी, चंद्रपूर, यवतमाळ आणि नागपूर. आपण सत्तर टक्के वीज तयार करतो, ती सगळी औष्णिक वीज आहे, त्यामुळे सगळं हवेत प्रदूषण होतं आणि प्रदूषणामुळे चंद्रपूर जिल्हा देशात नंबर एकचा प्रदूषित आहे. सगळे खेस खोकला राई रोग, बडग्याला म्हणतो ना आपण, खेस खोकला राई रोग घेऊन जा रे बडग्या, हे सगळे रोग टीबी सह आमच्याकडे आहे आणि बडग्या काही नेत नाही, अशी स्थिती आहे. म्हणजे हा एक भाग आहे. दुसरा महत्वाचा असा, रोजगाराच्या संधी नाही म्हणून स्थलांतर आहे. दुसऱ्या बाजूला तज्ज्ञ शिक्षण घेत न घेतलेल्या पोरांना रोजगाराच्या संधी नाही म्हणून आमचीच पोरं सोशिओ इकॉनॉमिक प्रश्न असलेल्या नक्षलवादाकडे गेली. महाराष्ट्रात सहा जिल्ह्यात अडतीस तालुक्यात नक्षलवादी चळवळ आहे, त्यातला एक किनवट तालुका आणि एक नांदेड जिल्हा सोडला तर पाच जिल्हे सदतीस तालुके हे विदर्भातले आहेत. आतापर्यंत जवळजवळ एक हजार चाळीस नक्षलवादी किंवा पोलीस किंवा सामान्य नागरिक गोळीमुळे मेले आहेत. आपण लक्षात घ्या, सामाजिक परिस्थिती कोणत्याही जातीत कोण्याही धर्मात हुंड्याशिवाय पहिलं लग्न होत नाही. आणि एकोणीसशे दोन हजार अकराच्या सेन्सस प्रमाणे हजार पोरं बरोबर आठशे एकोणनव्वद पोरी आहे, म्हणजे एकशे अकरा पोरी आहे. ताई तुमची क्षमा मागू जर या व्यवस्था पुरुष प्रधान आहे, समजा जर अशा माणसानी त्याच विधवा झालेल्या बाईच्या घरात बलात्कारासारखा प्रसंग केला तर तिला आई वडील असेल तर माहेर आहे, अन्यथा समाज म्हणतो हिनीच लिफ्ट दिली म्हणून हे असं झालं. म्हणजे पुरुष प्रधान व्यवस्थेत बाईला दोष देतात आणि मग अशा परिस्थितीमध्ये तिला माहेर नसलं तर आत्महत्या करून मरण्याशिवाय दुसरी पाळी नाही. सरकार पंचवीस लाख देईल, कोणाचा बाप, कोणाचा भाऊ, कोणाचा मुलगा, कोणाचा जावई, कोणाचा नात जावई देऊ शकत नाही. हे सगळं भीषण चित्र आहे. आणि आम्ही एकोणसाठ एकोणसत्तर वर्षात घाटका भी खोया रामको भी न पाया, तीर्थ का पुण्य मेरे हात न लगा, अशी आमची अवस्था झाली. आज आपण जर तपासून पाहायचं ठरवलं तर पहिलं पेज मी दिलाय ते फक्त पहा. हे पत्रक दिलाय ना आमचं आंदोलनाचं. राज्याचं महसुली उत्पन्न आहे पाच लाख साठ हजार कोटी. राज्याला खर्चाला वर्षभरात लागतात सहा लाख सहा हजार कोटी. बजेट तुटीत आहे पंचेचाळीस हजार कोटी. राज्यावर कर्जाचा डोंगर आहे सात लाख ब्याऐंशी हजार कोटी. सरकारला कर्जावर या व्याज द्यावं लागतं छप्पन हजार सातशे सत्तावीस कोटी. लाडक्या बहिणीला द्यायला बजेट मंजूर झाल्यानंतर तेरा हजार कोटी घेतले, कारण रक्षाबंधनाला तुम्हाला दोन हप्ते द्यायचे.
एक लाख तेरा हजार कोटी घेतले, म्हणजे नऊ लाख सात लाख पंच्याण्णव हजार कोटीचं कर्ज झालं. आता परत तीस सप्टेंबरपर्यंत एक लाख बत्तीस हजार कोटीचं कर्ज पुन्हा घ्यायला राज्याच्या गरजा भागवायला मागितले आहे. म्हणजे टोटल कर्ज आणि व्याज तीस सप्टेंबरला होणार आहे नऊ लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्तावीस कोटी, उत्पन्न पाच लाख साठ हजार कोटी. आणि अशा परिस्थितीमध्ये जे राज्य लोक म्हणते मुंबई सोन्याचे अंडे देणारी कोंबडी तिकडे आहे, तुमच्याकडे काय थट्टनपाल हरिगोपाल. पण एक लक्षात घ्या, मुंबई सोबत असूनही हे कर्जाचे हाल आहे, हा दिखावा आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये
नाही चालू सर, चालू, तुम्ही चालू.
देऊन टाका. आता एक तपासून पाहू आपण या सगळ्या परिस्थितीमध्ये जे राज्य म्हणजे ज्याला आपण गावात म्हणतो ना, जहा हाती डुबरा वहा बकरी उधार पुछरी, अशा परिस्थितीमध्ये जे राज्य स्वतःच्या गरजा भागवू शकत नाही ते तुम्हाला पंच्याहत्तर हजार कोटीचा अनुशेष कुठून भरून देणार? आणि दुसऱ्या लायबिलिटी अजून आहे, आम्ही छापल्या नाही त्या, एकोणनव्वद हजार कोटी रुपयाचं सरकारला देणं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कंत्राटदार, पाटबंधारे विभागाचे कंत्राटदार, जलसंधारण विभागाचे कंत्राटदार आणि पिण्याच्या पाण्याच्या म्हणजे ग्राम पाणी पुरवठा विभागाचे कंत्राटदार याचं एकोणनव्वद हजार कोटीचं देणं आहे. आणि आपण पहिलाच परवाच छापलाय की हर्षद पाटील नावाचा कॉन्ट्रॅक्टर कोल्हापूर मधला, त्यांनी त्याचं बिल मिळालं नाही, बँकेची नोटीस आली, भरू शकत नव्हता हप्ता, म्हणून त्यांनी आत्महत्या केली. आपण हे पाहिलंय की नऊ साली इथे शिक्षणाच्या बाबतीत धोरण घेतलं होतं, जे कायम बिना अनुदानित, तो कायम शब्द काढला, पॉलिसी डिक्लेअर केली की पाच वर्षांनी वीस टक्के, सहानी चाळीस, सातनी साठ, आठनी ऐंशी, नऊला शंभर टक्के. आणि चौदा सालापर्यंत सगळ्या शाळा, सगळे महाविद्यालय, सगळ्या आश्रमशाळा ज्या नो ग्रँटवाल्या होत्या त्या सगळ्या याच्यावर आल्या ग्रँटवर. आणि चौदा सालापर्यंत फक्त साठ टक्के दिले, पुढचे दिले नाही. तुम्हाला माहित आहे धनंजय नागरगोजे नावाचा बीडमधला शिक्षक अठरा वर्ष नोकरी करून त्याच्या शाळेला ग्रँट मिळालं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली. म्हणजे आतापर्यंत आम्हीच शेतकरी करत होतो, आता इतर समूह पण या लाईनला लागला. आता एक तपासून पाहू, जर सरकार गरजा भागवू शकत नाही तर आम्हाला साठ हजार कोटी इरिगेशनचे कुठून देणार? इरिगेशनचे दिले नाही तर आमची एकशे एकतीस धरणं पुरी कशी होणार? पुरी नाही झाली तर चौदा लाख हेक्टर जमीन पाण्याखाली कशी येणार? आमची आमचा दरडोई उत्पन्न वाढलं नाही तर कुपोषण, आमची क्रयशक्ती कशी वाढणार? मग वाढली नाही तर आमचं कुपोषण कसं नियंत्रित होणार? सरकारचं दिवाळं निघालं आहे आणि अशा परिस्थितीत नवी मशिनरी लावून औष्णिक वीज केंद्रात प्रदूषण कसं नियंत्रित करणार? जर रोजगाराच्या संधी नाही तर गेलेले पोरं वापस कसे येणार? आणि अशा परिस्थितीत वाढली कमी झालेली लोकसंख्या परत कशी वाढणार? आणि या सगळ्या प्रश्नाचं एकच उत्तर आहे, ते म्हणजे विदर्भाचं स्वतंत्र राज्य. जे म्हणतात हे राज्य सक्षम होत नाही, आम्ही एक दोन प्रतिविधानसभा घेतल्या.
चौदा पंधरा आणि सतरा अठरा पै त्यावेळेला विदर्भाचं चौदा पंधराला सगळ्या मार्गाचं उत्पन्न होतं एक्केचाळीस हजार पाचशे दहा कोटी. आमचे तेव्हाचे प्रतिविधानसभेतले अर्थमंत्री डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले सरांनी वीस टक्के विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही, तरी खर्च होता एक्केचाळीस हजार चारशे कोटी, म्हणजे एकशे दहा कोटी शिलकीचं झालं. हे सरकारचेच आकडे, आमचे नाही. सतरा अठराला तेरा हजार कोटींनी विदर्भाचं उत्पन्न वाढलं होतं, उत्पन्न झालं होतं चौपन्न हजार चाळीस कोटी. तेव्हाही सरांनी वीस टक्के विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही, तरी खर्च होता बावन्न हजार तीनशे ऐंशी कोटी, म्हणजे सोळाशे साठ कोटी रुपये शिलकीचं झालं असतं. आणि महाराष्ट्र मुंबई सोबत असून पंचेचाळीस हजार कोटीचं तुटीचं बजेट आहे, हे आपण सगळे हे करतो. आणि या सगळ्या दृष्टीने राज्य झालं तर एकट्या विजेत एवढी ताकद आहे की ती दोन वर्षात तुम्हाला देशात नंबर एकचं राज्य, आज जे महाराष्ट्र नंबर एकचं देशातलं कर्जबाजारी राज्य आहे, दिवाळखोरीत निघालेलं राज्य आहे, आणि जर विदर्भ झाला तर दोनच वर्षात एकट्या विजेत ते स्वयंपूर्ण होऊन नंबर एकचं सक्षम आणि शिलकीचं राज्य होऊ शकतं. कारण कोळसा हे खनिज विदर्भातल्या चंद्रपूर, यवतमाळ आणि नागपूर तीनच जिल्ह्यात आहे. आपण सत्तर टक्के वीज तयार करतो. सत्तर टक्के वीज म्हणजे सात हजार दोनशे मेगावॅट, आम्हाला बावीसशे मेगावॅट मिळते. आणि एक्कावन्न टक्के वीज शेती पंपाला पश्चिम महाराष्ट्रात वापरली जाते. आणि मग आम्ही बावीसशे टक्के वापरतो म्हणजे पाच हजार मेगावॅट वाचले. मागली त्याला वीज दिली, शेतीला फुकट दिली, उद्योग आणि याला कमर्शियल पर्पजला अर्ध्या किमतीत दिली, तरी सुद्धा अकराशेच मेगावॅट वीज लागते. बावीसशे अकराशे तेहतीसशे म्हणजे तीन हजार नऊशे युनिट मेगावॅट वीज नवे आत्ताचे दर आहे, मी छापले अठरा रुपये एक पैसा पाचशे युनिटच्या वर. जुन्याही दराने विकली पंधरा रुपये छप्पन पैसे, आपण पंधरा पन्नास धरलं तरी चौवेचाळीस हजार आठशे पन्नास कोटी रुपये एका विजेतून एका वर्षात मिळेल. दोन वर्षात जवळजवळ एकोणनव्वद हजार कोटी, पंच्याहत्तर हजार कोटीचा अनुशेष भरून निघून दुसऱ्या वर्षी तुमची सगळी धरणं पूर्ण होतील आणि चौदा हजार कोटी रुपये शिल्लक वाचतील, म्हणजे सिल्कीचं राज्य होईल, सक्षम राज्य. अजून आपण आलो नाही, तुमच्याकडे चौपन्न टक्के जंगल आहे, पर्यावरणाच्या समताला तेहतीस टक्के पाहिजे, तुम्ही एकवीस टक्के कापलं, नक्षीकाम केलं, परदेशात पाठवलं तर तुमच्या जिल्ह्यातलं जंगल हे देशा जगात पांढरं सोनं म्हणून ओळखलं जातं. नक्षीकाम केलं, बाहेर पाठवलं तर देशाला डॉलर म्हणजे परकीय चलन मिळेल, आपल्या आपल्या विदर्भाला रॉयल्टी मिळेल. आणि विदर्भ अन्नधान्य, तेलबी आणि डाळी ज्या मुख्य गरजा आहे माणसाच्या, त्यामध्ये स्वयंपूर्ण आहे. बारमाही वाहणाऱ्या नद्या आहे, साडेनऊ जिल्ह्यात पुरेसा ॲव्हरेज पाऊस आहे.
माझं निवेदन संपलं.
सर, आता अनेक वर्षापासून आम्ही बघत आहोत, इथं Gadchiroli जिल्ह्यामध्ये बघत आहोत. तुमचे ठाकूर साहेब आता म्हातारे झाले, धुमे पाटील आहेत. तर अनेक वर्षापासून ही जी चळवळ सुरू आहे आणि वर्षानुवर्षे आहेत चळवळीमध्ये ही मंडळी, तर एक जन आंदोलन का नाही होऊ शकलं? म्हणजे विद्यार्थी चळवळीपर्यंत हे आंदोलन का नाही पोहोचलं? जसं इथं तेलंगणा किंवा आपलं याचं जे झालं होतं स्वतंत्र नाही का?
आम्ही आतापर्यंत पोरं विद्यार्थी आमचं बियाणं आहे सुरक्षित म्हणून वापरायचं नाही ठरवलं. आता दोन वर्ष आम्ही गावागावात जाऊ, सहा महिन्यात everything is fair in love and war अशा तऱ्हेचं करू. दोन वर्ष आम्ही जनजागरण करू. कारण भामरागडला आम्ही फिरलो, लोक म्हणजे आमच्याकडे पत्रकच आलं नाही. आता पत्रक त्याच्याच सामान्य माणसाकडे गेलं नाही, तो इन्व्हॉल्व कसा होईल? कशासाठी युद्ध आहे माहीत नाही त्याला, राज्याची आर्थिक हालत कशी आहे ते माहीत नाही, प्रश्न काय ते माहीत नाही. तर आता हळूहळू आम्ही दोन वर्षे पर्क्युलेट करू, गावागावात जाऊ, हे सगळं वातावरण तयार करू. आणि शेवटचे सहा महिने शुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे कटेंगे मगर हटेंगे नहीं, लाठी खाऊ गोळी खाऊ विदर्भ राज्य मिळवून राहू, या तऱ्हेने हे सहा महिन्याचं युद्ध होईल. हे एवढे दिवस गेले साहेब, ही एकशे वीस वर्षाची लढाई, भारत ही खरी म्हणजे स्वातंत्र्याची लढाई. पारतंत्र्यात देश असताना एकोणीसशे पाच साली काँग्रेसनीच मागणी केली होती त्यांच्या ठराव राष्ट्रीय अधिवेशनात की विदर्भाचं स्वतंत्र राज्य झालं पाहिजे. त्यांनी वेगवेगळे ठराव केले, पाचला केला, वीसला केला, सत्तावीसला केला, चाळीसला केला. मध्य प्रांत आणि बेरारच्या विधिमंडळाने विधानसभेने एकमताने अडतीस साली ठराव केला. सगळं केलं पण केलं नाही. भाजपवाल्यांनी पण चौदा साली गडकरी साहेब राष्ट्रीय अध्यक्ष भाजपचे लेखी दिला आम्हाला, आमचं राज्य झालं तर आम्ही विदर्भ करू. सरकार आल्यावर आम्ही भेटायला गेलो, म्हटलं मोदीची भेट घ्या, मोदीचा वेळ घ्या, आपण भेटायला. ते म्हणे मोदीला वेळ मी घेणार नाही, तुम्हाला भेटायला जायचं तेल लावून जा म्हणे. म्हणजे आता इतकी इनडिसेंट भाषा झाली. आणि दुसरं, सुधीर भाऊ आणि देवेंजी, आम्ही दहा साली जी यात्रा काढली होती आमगाव ते खामगाव, त्यांनी शेगाव खामगाव ते आमगाव अँटी क्लॉकवाईज आले. आणि देवेंद्र तर म्हणत होता राज्य झालं नाही तुम्ही लग्न करणार नाही. पण केव्हा जामवंतरावची सावली त्याच्यावर पडली होती आम्हालाही काही कळत नाही. लग्न बी झालं, पोरगी झाली तर पोरगी लग्नाची झाली. आणि म्हणून या हेच आम्हाला सांगत होते, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई, परस्त्री माते समान परधन नरका समान. शेतकरी तर तो मूलताच आहे, धानाचा शेतकरी आहे, तुम्हाला माहित आहे धानाच्या शेतकऱ्यांची काय हालत आहे. मग साडेचार हजार कोटी रुपयात एक्क्याण्णव आमदारांनी विकत कसे घेतले? मग कुठून आला पैसा हा? कुठे छापल्या नोटा? म्हणजे रामनाम जपना पराया माल अपना, हे हे हाच कार्यक्रम आहे की दुसरा काय?
काही नाही सर, दोन वर्ष आम्ही गावागावात जाऊ, सामान्य माणसापर्यंत जाऊ. कारण जुन्या नेत्यांनी हे आंदोलन चालवलं, निखारा सोडला, आम्ही निखाऱ्यावर फुंकर घातला, अंगाराने कार्य केले. आता ज्योत हवी म्हणून, ज्योत ज्ञानदानाचं प्रतीक म्हणून गुरुदेव ज्योतसे ज्योत जलाव करत करत आम्ही गावागावात जाणार, दोन वर्षे काम करणार आणि दोन वर्षानंतर everything is fair in love and war, जिंकू किंवा मरू या तऱ्हेचं युद्ध होईल. आणि मग तेव्हा तुम्ही आम्ही जगलो, आम्ही तर जगणार, आम्ही मरत नाही, ठाकूर साहेबांना मरू देत नाही, तेव्हा तुम्ही ऑब्झर्वर म्हणून ये क्या हुआ, कैसे हुआ, क्यों हुआ असं तुम्ही म्हणा. <laughs>